IIT, JEE, NEET किंवा MHT CET यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी, तुमच्याकडे एक उत्तम पर्याय म्हणजेच सुपर 30 सिंधू संचलित सुपर 30 करिअर इन्स्टिट्यूट सिंधुदुर्ग, तेही कुडाळ या शिक्षण नगरीमध्ये. प्रशस्त क्लासरूम, लॅबोरेटरी, लायब्ररी, प्रशस्त मैदान, मुला मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सोय, ट्रॅव्हलिंग फॅसिलिटी इत्यादी सोयी. त्वरा करा, आजच दिलेल्या क्रमांकावर संपर्क करून नोंदणी करा.
गोकुळ दूध संघाने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गाईच्या दरामध्ये कपात केलेली होती. एकंदरीत त्यांच्या दूध भुकटीला मागणी नसल्यामुळे हे रेट त्यांनी कमी केल्याचं आज सांगितलं. आज कुडाळ मालवणचे आमदार सन्माननीय वैभवजी नाईक, स्वतः मी आणि दूध संस्थांचे आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या ठिकाणी काही चेअरमनना घेऊन गोकुळचे चेअरमन सन्माननीय अरुण डोंगळे यांच्याशी आज चर्चा झाली आणि निश्चित त्यांनी ह्या असलेल्या दराबद्दल सुद्धा त्यांनी या ठिकाणी काही गोष्टी आम्हाला सांगितल्या. आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो दुधाचा दर कमी झालेला आहे, येणाऱ्या एप्रिल महिन्यापासून या दुधाच्या दरामध्ये आम्ही वाढ करू अशा प्रकारचं आश्वासन सन्माननीय वैभव नाईक आणि आम्हाला आज या ठिकाणी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी दिलेलं आहे. निश्चितच गोकुळमुळे आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना जो दिलासा मिळालेला आहे तो दिलासा कायम ठेवण्याचा किंवा त्यांची आर्थिक उन्नती होण्याच्या दृष्टिकोनातून गोकुळ दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी कायमस्वरूपी राहील अशा पद्धतीने चेअरमन यांनी आम्हाला आश्वासन दिलं. आणि एप्रिलपासून या दुधामध्ये दुधाच्या दरामध्ये, गाईच्या दुधाच्या दरामध्ये पुन्हा वाढ करण्याचा निर्णय आम्ही लवकरच घेऊ असंही त्यांनी आज आम्हाला आश्वासन दिलं.